नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील प्रियंका तेंडोलकर हिने तिच्या आईविषयी एक खंत व्यक्त करत प्रेक्षकांना मोठी विनंती केली आहे. नुकताच प्रियंकाने तिच्या आईसह एक मुलाखत दिली, ज्यामध्ये तिच्या आईने ठरलं तर मग ही मालिका पाहणे आता बंद केल्याचा धक्कादायक खुलासा केला आहे. आणि यामागचं कारण सांगताना प्रिया म्हणाली की मी मालिकेमध्ये खलनायकी भूमिका साकारत आहे, त्यामुळे मला सोशल मीडियावर अतिशय वाईटरित्या ट्रोल केलं जातं. बऱ्याचदा त्या व्हिडिओंमध्ये कमेंट सेक्शनला लोकांनी भयंकर ट्रोलिंग केलेलं असतं, ते माझी आई वाचते, मग त्याचा तिला खूपच त्रास होतो. जे जे मला ट्रोल करतात त्यांना मला सांगायचं आहे की हे सगळं वाचून माझ्या आईने सिरियल पाहणं आता बंद केलं आहे. तिला माझ्या सिरियलमध्ये रस नाही असं नाही, पण ती ट्रोलिंगला आता वैयक्तिक घेऊ लागली आहे. ट्रोलिंग करणं हे एक वेळ ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही पर्सनली ट्रोलिंग करता तेव्हा ते खूपच वाईट असतं. माझे आई वडील हे एक सामान्य नागरिक आहेत, मात्र जेव्हा तुम्ही पर्सनल माझ्याबद्दल काही कमेंट करता तेव्हा ते खूपच दुखावतात, असे प्रियंका तेंडोलकर म्हणाली. तर याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.